तर मी त्यांच्याशी बोललो मोकळा झाल्यानंतर, तर त्यांनी सांगितलं काहीतरी गैरसमज झालेले आहे आणि मी त्या संदर्भामध्ये खुलासा करणार आहे. आणि मी सांगितलं सगळ्यांना की यावर कुणी आता कॉमेंट करायची नाही.
मी याच्यावर आता पुढे
ते खुलासा करणार आहेत.
साहेब, अ, काल सोलापूरमध्ये सुभाष कांदे देखील असं म्हटले की छगन भुजबळांना पालकमंत्री करण्याला माझा विरोध आहे आणि जिल्ह्यामध्ये सात राष्ट्रवादीचे आमदार असले तरी त्यांच्यासोबत एकही आमदार नाही, ते एकटेच आहेत, अशा पद्धतीची टीका केली.
मला या संदर्भात काही बोलायचं नाही, नो कमेंट्स.
साहेब, अ, काल काल जी बैठक झाली तर त्या अ, बैठकीमुळे आपण अ, महामार्गाची कामं सध्या पूर्ण ती थांबवावी.
नाही नाही, चुकीचं काहीतरी अंडरपासची कामं आहे, आता ती लवकरात लवकर पूर्ण करावी, कारण पावसाळ्यामध्ये सुरू करतात आणि अंडरपासच्या आजूबाजूचे रस्ते असे प्रचंड खराब झालेले आहे.
अंडर अंडरपास
तर आता परत तुम्ही याच्या पुढे काही नवीन काम काढाल तर कुंभमेळ्याच्या वेळेला ही अडचण पुन्हा उपस्थित होईल. त्यामुळे हां, आता जर होणार असेल कुंभमेळ्याच्या अगोदर तुमची काही कामं पूर्ण, नवीन कामं, तर त्याला हरकत घेण्याची कारण नाही. पण ते कुंभमेळ्याच्या नंतरपर्यंत परत चालू राहणार असतील तर ती आपण कुंभमेळ्याची एवढी काळजी घेत असताना हे रस्ते जे आहेत नीट आणि सहज येण्या जाण्यासारखे ठेवणं गरजेचं आहे. म्हणून मी त्यांना सांगितलेलं आहे की जी कामं कुंभमेळ्यापर्यंत पूर्ण होणारच नाहीत ती कामं हातात घेण्यात काही अर्थ नाही. आणि जी कामं होतील असं वाटतं आहे त्याची सगळी कागदपत्रं एजन्सी फिक्स करण्यापासून सगळी डिझाईन्स वगैरे ते ताबडतोब आता एक महिन्यामध्ये तयार करा. आणि आता फेअर सुजू सीझन जो आहे, चांगला सीझन सुरू होईल कामाचा, पावसाळ्यानंतर ताबडतोब ते काम सुरू करून ती संपवा.
नवीन.